सर्वांना नमस्कार. मित्र हो, आजकाल एक खूप मोठी समस्या राक्षस होऊन आपल्या सगळ्यांच्या मागं लागलेली आहे आणि ही समस्या आहे सुटलेलं पोट, अक्षरशः लटकणारं पोट, मोठी झालेली कंबर, मोठ्या झालेल्या मांड्या म्हणजे लठ्ठपणा. हे कशा प्रकारे कमी केलं पाहिजे? एक 8 स्टेप, फक्त 8 पॉईंट आठवणीत ठेवण्यासारखी मी सांगणार आहे. हे जर पाळलं तर नक्कीच हे सगळं सुटलेलं लटकणारं पोट कमी होईल, मांड्या कमी होतील, फॅट कमी होऊन जाईल. म्हणून हे सगळं पाळलं पाहिजे, हे सगळं नियमित केलं पाहिजे. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिली जी गोष्ट आहे, मुद्दाम लक्ष देऊन केली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची पण आहे, ती म्हणजे आहारामध्ये प्रोटीन्सचा समावेश जास्तीत जास्त करा. जेव्हा खायचं तेव्हा प्रोटीन्स खा. मग त्याच्यात काय होतं की भूक जास्त वेळ लागत नाही, त्याच्यात चांगल्या प्रकार म्हणजे कॅलरीज कमी मिळतात, त्याच्यामध्ये चरबीमध्ये रूपांतर व्हायला वेळ मिळत नाही आणि आपल्या बॉडीचा स्टॅमिना चांगल्या प्रकारे राहतो, रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते, भूक कमी होते, त्यामुळे त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा काही खावं वाटत नाही. सगळ्यांना वाटतं की आम्ही नॉनव्हेज खातात त्यांना फक्त प्रोटीन्स मिळतात, असं काही नाही. नॉनव्हेजच्या ज्यांना चालतं त्यांच्यासाठी चिकन, मटन आहे, मासे आहेत, अंडे आहेत, याच्यातून तर मिळतं, परंतु यापेक्षाही चांगलं प्रोटीन व्हेजिटेबल शाकाहारीमध्ये आहे. आणि शाकाहारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे द्विदल. आणि द्विदल जे आपण डाळी म्हणतो, या डाळीमध्ये खूप चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स असतात. तसंच मोड आलेले कुठलेही धान्य, पूर्ण धान्य ज्याला म्हणतो आपण, होल ग्रेन्स जे म्हणतो, ते एकदम चांगले असतात, त्याच्यामधून पण मिळतं. तसंच काही आपण जे दुसरे घटक म्हणतो की टोफू आहे किंवा पनीर आहे किंवा मखाना आहे किंवा द्विदल जे सगळे अन्नपदार्थ आहेत, शेंगदाणा असेल, फुटाणा असेल, वटाणा असेल, असे घटक जेवणामध्ये घेत राहा. याच्यानं काय होईल की तेलकट प्रमाण शरीरामध्ये जाणार नाही, फॅट चरबी जास्त वाढणार नाही. आणि फॅटचं कसं असतं, ज्या कॅलरी मिळत असतात, एका ग्राममध्ये 9 कॅलरीज मिळत असतात तेलकट याच्यामध्ये. म्हणजे हे कॅलरीज जेवढं वाढतील शरीरामध्ये तेवढं चरबीत रूपांतर होतं आणि त्याच्यामुळे वजन वाढतं. तर फॅटच्या एका ग्राममध्ये 9 कॅलरीज असतात, मात्र प्रोटीनच्या एका ग्राममध्ये फक्त 4 कॅलरीज असतात, म्हणजे त्याच्यात निम्म्यापेक्षा कमी आहे. मात्र याचा परिणाम इतका चांगला होतो आणि हे वजन वाढू देत नाही. उलट ज्या काही कॅलरी शरीराला लागतील त्या कमी पडल्या तर मग त्या चरबीमधून वापरल्या जातील.
चरबीचं रूपांतर आपण काय म्हणतो मराठीमध्ये, चरबी वितळायला सुरुवात होते, ती वापरायला सुरुवात होते आणि वजन कमी व्हायला सुरुवात होतं. पोट वितळायला सुरू होईल, सगळं शरीरावरचं फॅट अननेसरी नको असलेलं तुम्हाला ज्यानं बेढप बनवलेलं आहे ते फॅट एकदम कमी व्हायला सुरुवात होईल. पण त्यासाठी प्रोटीनचा वापर आहारामध्ये जास्त केला पाहिजे. नंबर 2 आहे व्हिटॅमिन डीकडे लक्ष दिलं पाहिजे. तपासून घ्या आपलं व्हिटॅमिन डी किती आहे आणि जर कमी असेल तर ते व्हिटॅमिन डी वाढवलं पाहिजे. त्यासाठी इंजेक्शन घ्या, त्याचं गोळ्या घ्या, त्या प्रकारचा आहार घ्या, सूर्यप्रकाशात जा, शरीराला ऊन लागू द्या, व्यायाम करा. म्हणजे काय होईल, त्याच्याप्रमाणे सूर्यप्रकाशात गेला तर ऊन लागलं तर त्वचेमधून व्हिटॅमिन डी तयार होईल. आणि जर रक्ताचा रिपोर्ट हा व्हिटॅमिन डी खूप कमी आहे असा आला तर ते वाढवण्याकरता डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे त्याची चांगली लेवल येईपर्यंत 40-50पर्यंत त्याची लेवल जाईल, अशा लेवलला व्हिटॅमिन डी आणून ठेवा, म्हणजे वजन कमी व्हायला, हाडं मजबूत व्हायला त्यांना मदत होईल. तसंच व्हिटॅमिन B12 हे एक दुसरं व्हिटॅमिन आहे. हे काय होतं की सगळं मेंदूवर कार्य करतं, मज्जासंस्थावर कार्य करतं, स्नायूवर कार्य करतं. खूप अतिशय प्रत्येक अवयवाच्या प्रत्येक पेशीसाठी हे महत्त्वाचं आहे. मग त्याचीही लेवल रक्त तपासून घ्या, वर्षातून एकदा तरी तपासा. आणि जर तेही प्रमाण खूप कमी आलं तर ते वाढवण्याकरता डॉक्टर काही वेळेला इंजेक्शन सांगतील, काही गोळ्या सांगतील, किंवा आपले व्हिडिओ आहेत की कशा प्रकारे आहारातून वाढवायचं, त्या प्रकारचा आहार घ्यायची तुम्हाला सवय लागली तर पुन्हा पुन्हा हे व्हिटॅमिन B12 कमी होणार नाही. थोडासा प्रॉब्लेम शाकाहारी लोकांना येत असतो, पण त्याचेही आहार आहे आणि ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे व्हिटॅमिन B12 चांगल्या प्रकारे सांभाळणं शरीरातलं हे एकदम अत्यंत आवश्यक आहे वजन कमी करण्यासाठी, हे फॅट चरबी वितळण्यासाठी. कारण जर या व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन डीची जर लेवल शरीरामध्ये ऑप्टिमम असेल, चांगल्या प्रमाणात असतील, तर मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे कार्य करतं आणि चरबी वितळायला किंवा ज्याला म्हणतो आपण त्याचा उपयोग व्हायला, कॅलरीज बर्न व्हायला मदत होते आणि वजन कमी व्हायला किंवा चरबी शरीरावरची कमी व्हायला त्यामुळं चांगला फायदा होतो. आता चौथा नियम आहे, हे सगळं करत असताना जर तुमच्या शरीरामध्ये काही दोष असतील, ऑलरेडी काही आजार तुम्हाला जर झालेले असतील, जसं की डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, थायरॉईडचा त्रास असेल किंवा बाकीचे कुठल्या बिमाऱ्या जर असतील, तर शुगर कंट्रोल करणं किंवा ब्लड प्रेशर नियंत्रणाखाली ठेवणं किंवा थायरॉईडचं फंक्शन हे नॉर्मल येईल असं करणं, डॉक्टरांच्या सल्ल्यानं हे करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जर हे नाही केलं तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तुमचं वजन कमी होणार नाही. म्हणून वजन जर कमी करायचं असेल तर तुम्हाला हे पण दोष शरीरातले नियंत्रणात घेतले पाहिजेत. त्याच्यासाठी काही आहार जे आपण सांगतोय तोही घेतला पाहिजे आणि हे आजार कंट्रोलमध्ये ठेवले पाहिजेत. आता याच्यानंतरचा पाचवा जो नियम आहे, हे सगळं करण्याकरता, हे सगळे नियम पाळण्याकरता सकाळी थोडं लवकर उठलं पाहिजे. आता तुम्हाला आम्हाला हे सर नको असतं ना, बऱ्याच जणांना उठायचा खूप कंटाळा येतो. अहो सकाळी उठल्याशिवाय, तुम्ही वेळ वाढवल्याशिवाय तुमच्या कॅलरीज जे बर्न होणार आहेत त्यालाही कालावधी, जागा असल्यानंतर ह्या जास्त होतो, ह्याची स्पीड वाढते. झोपेमध्ये खूप मंद झालेलं असतं मेटाबॉलिझम, तर जागा असल्यानंतर हे होतं. आणि त्याच्यामुळं काय होईल की तुमची झोप पुरेशी झाली, लवकर झोपलं पाहिजे, लवकर उठलं पाहिजे, झोप पण पुरेशी होईल. नाहीतर रात्री नुसतं मोबाईल पाहत, TV पाहत बसले 12-1 पर्यंत, सकाळी उठले 9-10 वाजता, तर अशानं वजन नाही कमी होणार. काही जण म्हणतात की आम्ही सकाळी नाही व्यायाम करत, आम्ही इव्हिनिंगला संध्याकाळी व्यायाम करतो. पण याच्यावरचा आपण एक व्हिडिओ केलेला आहे, कोणता व्यायाम चांगला. सकाळच्या व्यायामामध्ये दुप्पट तिप्पट फायदे चांगले होतात जे की संध्याकाळी इव्हिनिंगला केलेल्या व्यायामामध्ये होत नाहीत. म्हणून सकाळचा व्यायाम करण्याकरता थोडं लवकर उठलं पाहिजे. ज्याला जे अचीव करायचं आहे ते आधी त्याच्या मनामध्ये कन्सिव्ह झालं पाहिजे, त्या मनामध्ये त्यानं ते रिसीव्ह केलं पाहिजे आणि हे त्यानं पाळलं पाहिजे, त्याला पटलं पाहिजे, त्याला आवड निर्माण झाली पाहिजे. आवड मिळाली की तो सवड करणार, सवड झाली की चांगल्या गोष्टीची निवड करणार आणि मग त्यानंतर या सगळ्या गोष्टी आपोआप त्याच्या आयुष्यामध्ये दैनंदिनीमध्ये समावेश होतील आणि ते नियमितपणाने केल्या जातील. आणि या ज्या गोष्टी आहेत ह्या नियमित करायच्या गोष्टी आहेत. म्हणून आता हे थोडं लवकर उठा, लवकर झोपा हे पाळलं पाहिजे. आणि हे आहाराचं जे आपण सगळं बोललो त्याला जोडून एक सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो ज्याची बऱ्याच वेळेला चर्चा होत नाही, बऱ्याच वेळेला उपेक्षित घटक म्हणा थोडासा, ते आहे पाणी. आहार थोडासा कुठला कमी जास्त झाला तर चालेल, पण पाणी कमी पडू देऊ नका. पाणी रिहायड्रेट जर बॉडी असेल तुमची, पाणी सगळ्या पेशींना, सगळ्या मेंदूला, सगळीकडं पूर्ण पुरवठा झाला, सगळीकडं मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे झालं आणि प्रत्येक अवयवाचं परफ्युजन म्हणतो आपण, सगळे घटक त्यांना मिळण्याकरता कुठल्या मार्गाने तिथं जाणार, ब्लडमधून जाणार. आणि ब्लड हे चांगल्या प्रकारे कधी फ्लो होणार शरीरात, त्याला पाणी पुरेपूर असेल तर. जर पाणी कमी पडलं तर शुष्कता तयार होते, ती व्यक्ती डिहायड्रेशनमध्ये जाते आणि हे घटक चांगल्या प्रकारे सगळ्या अवयवांना पोचत नाही. किंवा दुसरी बाजू पण जे विषारी घटक जे बाहेर काढून टाकायचे आहेत, पाणी कमी पडत असेल तर ते बाहेर निघून जाणार नाही. त्यामुळं पहा, पाणी कमी पिणाऱ्या व्यक्तींमध्ये, पाणी कमी पडणाऱ्या शरीरांमध्ये विनाकारण काही काही बिमाऱ्या सुरू होतात, किडनी खराब व्हायला सुरुवात होतात, मुतखडे तयार व्हायला सुरुवात होतात किंवा बाकीचे पण घटक जे असतात ते पण आजारमधले वाढायला सुरुवात होतात, विषारी घटकमध्ये थांबायला सुरुवात होतात शरीरामध्येच. म्हणून पाणी हे पुरेसं भरपूर प्रमाणात पिलं पाहिजे. जर त्या पाण्यामध्ये तुम्हाला जमलं थोडं कोमट करून कधीमधी प्यायला किंवा थोडं मध त्याच्यात टाकून किंवा थोडं लिंबू त्याच्यामध्ये टाकून, तर हे आणखी चांगलं फायद्याचं आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक जो आहे आहाराच्या याला जोडून व्यायामाचा. आपण जर हे सगळं केलं आणि हा सातवा घटक जो आहे व्यायामाचा, हा नाही केला तर परिणाम लवकर मिळणार नाहीत. म्हणून परिणाम चांगले मिळवायचे असतील तर नियमित व्यायाम केलाच पाहिजे. व्यायाम हा नाश्त्यापूर्वी म्हणजे उपाशी पोटी असताना व्यायाम केला पाहिजे आणि म्हणून त्याचे फायदे चांगले सकाळी होतात की रात्रभर पोट रिकामं असतं आणि रिकाम्या पोटाला जेव्हा व्यायाम मिळतो तेव्हा तो मिळालेला व्यायाम हा कॅलरीज बर्न जास्त प्रकारे होतात, वॉर्मअप बॉडी चांगल्या प्रकारे होते, मेटाबॉलिझम चांगलं वाढतं, कॅलरीज बर्न चांगल्या प्रकारे होतात, चरबी त्याच्यातून वितळायला जे आपण म्हणतो ते चांगल्या प्रकारे ती स्पीड वाढते. पण हा व्यायाम पाऊण तास एक तासाच्या पुढून केला पाहिजे. एकदा व्यायाम सुरू केला की मध्ये थांबायचा नाही. कुठल्याही प्रकारचा तुम्ही व्यायामाचं स्वरूप बदलू शकता, परंतु व्यायाममध्ये थांबू नका. व्यायाम हा कंटिन्यू केला पाहिजे. म्हणजे ऑप्टिमम लेवल जी असते मेटाबॉलिझमची येते, कॅलरीज जळण्याची जी लेवल येत असते किंवा फॅट वितळण्याची जी वेळ येत असते, ही सुरुवातच होते अर्ध्या तासानंतर तुम्ही व्यायाम सुरू केल्यानंतर. कारण सुरुवातीला जे आपल्या काही कॅलरी शिल्लक असतात, आपण आहार घेतलेला झोपल्यानंतर त्याच अगोदर वापरल्या जातात आणि शरीराचं फॅट, शरीराची चरबी जी आहे ते वापरायला सुरू होते अर्ध्या तासानंतर. आणि तुम्ही जर मध्येच व्यायाम बंद केला, पुन्हा दुसऱ्यांदा सुरू केल्यानंतर पुन्हा आणखी अर्धा तास असाच जाईल त्यात. म्हणून सतत कंटिन्यू व्यायाम केला पाहिजे. हा व्यायाम करणं अतिशय आवश्यक आहे. आणि शेवटचा पॉईंट जो मुद्दा आहे आठवा, हे 8 पॉईंट लक्षात ठेवायला पाहिजे, तो आहे. आता आपण 7 पॉईंटपर्यंत काय पाहिलं, काय करा, हे करा, ते करा, असं करा, तसं करा. आता जो पॉईंट आहे तो आहे काय करू नका. कारण आपण कसं म्हणतो, एक पातेल्याभर दूध तापवलं, खूप चांगलं केलं, कोजागिरी पौर्णिमेसारखं त्याच्यामध्ये मसाला टाकून आटवलं, त्याला सगळं छान केलं, हे सगळं चांगलं केलं, पण काय करू नका ते जर केलं म्हणजे जर मीठ त्याच्यामध्ये टाकलं कुणी, त्याच्यात टाकू नका म्हणणार ना आपण, पण टाकलं कुणी तर काय होणार, सगळं ते नासून जाणार. तसंच जर हे सगळे 7 पाठ केले, परंतु आठवं जे करू नका आहे हे जर करू लागलो याचा परिणाम जास्त होणार नाही. मग त्याच्यामध्ये काय आहे की काय खाऊ नका. आपण नेहमी सांगतो की जे फ्राईड असतं, तळलेलं असतं, ज्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, साखरेचं गोड प्रमाण जास्त असतं, तेलाचं वेगवेगळ्या कसलंही तेल वापरलेलं त्याच्यामध्ये प्रमाण जास्त असतं, आणि हे साठवलेलं डब्बा बंद कधी करून ठेवलेलं असतं त्याच्यावरती नुसत्या डेटवरून पाकिटं पाहून त्याप्रमाणे किती विश्वास ठेवायचा हे तुम्ही तुमचं ठरवलं पाहिजे. म्हणून हे डब्बा बंद, पाकिट बंद यापेक्षा अहो निसर्गातून जे बाहेर मिळते ते खाण्यापेक्षा हे नाही खाल्लं पाहिजे. हे खाऊ नका. हे जर खाण्याची तुमची सवय असेल किंवा सतत fast food, junk food, cold drinks हे घ्यायची सवय असेल तर ह्या वरच्या सातही गोष्टींचा परिणाम होणार नाही चांगल्या प्रकारे. म्हणून तेल, मीठ आणि साखर किंवा गोड याचं प्रमाण सगळ्यात कमीत कमी केलं पाहिजे. हे नाही वापरलं तरी काही दिवस चालू शकतं. म्हणून आणि जास्त जेवण नको.
तुमच्या तब्येतीप्रमाणे तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढाच आहार घेतला पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की जे कमी खातात ते जास्त दिवस जगतात. ज्यादा खाओगे तो कम जिओगे और कम खाओगे तो ज्यादा जिओगे, हे वाक्य लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि त्याप्रमाणे आणि जेवण तर बेतानं केलं पाहिजे, पण दोन जेवणाच्या मध्ये खायचं टाळलं पाहिजे. हे पण सगळ्यात महत्त्वाची किल्ली आहे. काही जण काय करतात, जेवण कमी, चहा खूप वेळेला पितात, असं मध्ये मध्ये नाही काही घेतलं पाहिजे. तर हे सगळं पाळलं पाहिजे. आणि हे सगळं केल्यानंतर तुमचं सुटलेलं लटकणारं पोट किंवा मोठी झालेली कंबर, मोठ्या मोठ्या झालेल्या हे सगळं तुम्हाला कमी करायला मदत होईल, हे नक्की होणार. पण तुम्ही हे 8 गोष्टी आठवणीत ठेवून पाळल्या पाहिजे. या 8 गोष्टी आठवणीत ठेवून केल्या पाहिजेत. फक्त नुसत्या आठवणीत ठेवून उपयोग नाही, त्या कृतीत आणल्याच पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आणि हे सगळं केलं तर जे पाहिजे ते ध्येय तुम्हाला मिळेल, साध्य करता येईल आणि तुम्ही एकदम पर्सनॅलिटी तुमची सिनेमातल्या हिरो हिरोईनसारखी होऊन जाईल आणि तुम्हाला आकर्षक तब्येत तर होईलच, तुम्हाला हलकं हलकं शरीर वाटायला लागेल, तुम्ही ॲक्टिव्ह बनाल, आनंदी उत्साही बनाल, तुमचा स्टॅमिना चांगल्या प्रकारे वाढेल, सगळ्या प्रकारचा आनंद तुम्हाला आयुष्यातला घेता येईल. तर हे सगळं करण्यासाठी हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट्स करा तुमच्या काय आहेत म्हणणं तुमचं याच्यावरचं. आणि जर आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.